माझ्यासोबत काही मैत्रिणी आहेत आणि त्यांना एक साधे काही प्रश्न मला विचारायचे आहेत. तुमचं नाव ताई?
मंगला भोसले.
मंगलाताई, तुम्ही कधी नाटक पाहिलंय?
नाही.
कुठलंच नाटक नाही पाहिलंय?
नाही.
तू नाटक पाहिलंयस कधी?
नाही.
का?
टीव्हीवर बघितलंय.
टीव्हीवर मग पाहिलंयस ना?
हो.
कोणतं बघितलंयस?
आठवत नाही, लहान.
आठवत नाही. कुणी नाटक पाहिलंय तुमच्यापैकी?
गाढवाचं लग्न.
गाढवाचं लग्न. अरे वा, छान नाटक आहे ना?
बटाट्याची चाळ.
बटाट्याची चाळ. अजून?
अजून पण बघितलेत पण नाव आठवत नाही.
नाव आठवत नाही. हरकत नाही. माझा प्रश्न हा आहे ना तुम्हा सगळ्यांना, जसं तुम्ही म्हणालात गाढवाचं लग्न, बटाट्याची चाळ, ही परंपरा ज्या नाटकापासून सुरुवात झाली ते पहिलं marathi नाटक कोणतं, हा माझा आजचा प्रश्न आहे. कोणाला माहिती आहे?
बालगंधर्व.
नाही. प्रयत्न चांगला आहे, पण तुम्हाला बालगंधर्व माहिती आहे ही सुद्धा मोठी गोष्ट आहे खरं तर. तुम्हाला माहिती आहे? काहीतरी काय विचारता, नाही माहिती पहिलं नाटक?
नाही.
कुणाला माहिती आहे का पहिलं नाटक? तुला माहिती आहे? नाही? बरं, मी उत्तर देऊन टाकते तुमच्या इथे. पहिलं marathi नाटक होतं सीता स्वयंवर. हे नाटक बसवलं होतं विष्णुदास भावे यांनी आणि या नाटकापासून मग आपल्या ज्या marathi नाटकांची परंपरा आहे ती सुरू झाली.